हे दुकान आहे फूलवाल्या सुनीताताई छिपेकर यांचं. यांनी आपला व्यवसाय कसा सुरू केला ते आता या त्यांच्याच शब्दांमध्ये सांगतात आहे. आता हे दुकान एवढं मोठं झालेलं आहे. बघा, या सगळ्या वस्तू या ताईंच्या या दुकानामध्ये आहेत आणि आता या ताई हार करतात आहे. सांगा ताई, तुमचं नाव काय?
बोला दादा. सुनीता छिपेकर.
अच्छा, तुम्ही हा व्यवसाय किती वर्षापासून सुरू केला ताई?
झाले माझ्या 10 वर्ष झाले.
हां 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 अच्छा, 10 वर्षापासून व्यवसाय सुरू करता. बरं, तुम्ही हां हां
हा, पहिले चप्पलचं दुकान होतं. चप्पलचं दुकान चालत नव्हतं.
हम्म
100, 200, कधी 500, 400 घेऊ घेऊ जात होती मी घरी.
हम्म हम्म हां हां
तो घरच्या खर्चात येत होता.
हां हां
घरचे लोक बरोबर म्हणजे कमाई धमाईवाले नव्हते, पिणे खाणेवाले होते.
हम्म हम्म हम्म
पोरा बाराईले घेऊ घेऊ मी कमाई करत गेली, घर चालवत गेली.
हम्म
4 लेकरं आहेत माझे,
हम्म
4 लेकरं आहेत.
हम्म
मग हे धंदा नाही चालला. मग सीजनमध्ये मी थोडा थोडा माल आणत गेली.
हम्म.
सीजनमध्ये थोडा थोडा माल आणून मला माझा धंदा चालला. मला लोभ आला, पोरांना घेऊन मी हा धंदा केली.
हे शिकल्या कुठून तुम्ही हे सगळं?
मी लोकांकडे माझ्या बाजूला चप्पल म्हणजे फुलाचं दुकान आहे आणि मधामध्ये माझं दुकान होतं चप्पलचं.
हे सगळे स्किल कसे शिकल्या? फुलं. हा हा हा
तर चप्पलचं दुकान तेवढं चालत नव्हतं.
हम्म हम्म हम्म
मग कोणी गिराईक आलं तर करायचं, नाही आलं तर मग त्याच्या दुकानामध्ये जाऊन बसायचं.
हम्म
मग पावायचं त्याचं बुके कसे बनवते, हारा कसे बनवते, कोणता काम कसा करते.
हम्म
मग तशी तशी शिकली मी.
हम्म हम्म छान.
मग मी स्वतः दुकान लावली. स्वतः दुकान लावली तर आपला दुकान तर आपल्या बसायचं राहते समजा, आपण कसंही करू शकतो, बिगडे का सुधरे.
हो, बरोबर बरोबर.
असे करून मी त्याच्या पाहू पाहू नाही असेच असा करावा, तसेच तसं करावा म्हणून मी बनवली.
हम्म हम्म छान. हां हां
बनवत गेली तर जमलंच म्हणा.
छान. हां हां
मग सीजनमध्ये मग आणली, पूर्ण माल आणली मी, फुलं आणली, पूजेचा सामान आणली.
हम्म हम्म हम्म
मग हे फुलं गिराईक मागते, तसा बनवून द्या काकू, तसा बनवून द्या काकू म्हणून.
हम्म हम्म हम्म.
मग तशी तशी शिकली मी.
बरं, मग तुम्हाला या व्यवसायात मदत करायला कोण होतं? मग माल आणावं लागते, इकडे धावावं लागते, तिकडे धावावं लागते, फुलं आणायची असतात रोजच्या रोज.
मदत करायला मग स्वतः मी आणत होती पहिले.
अच्छा, तुम्हीच जायच्या फुल मार्केटला?
मी स्वतः जायची फुल मार्केटला आणि स्वतः जाऊन माल आणत होती.
हम्म हम्म
मुलगा माझा लहान होता, शिक्षण शिकत होता माझा मुलगा.
हम्म हम्म
आता कोणाचा सपोर्ट घेऊ, माणसाचा सपोर्ट नाही कोणाचा. मग पोरी बारी होते, पोरी बी कंपनीत जात होते माझ्या.
हम्म. अच्छा.
काही शिक्षण शिकले, काही मग कंपनीत जाऊ जाऊ मग ते बी मग घर सांभाळू लागत होते मला.
हम्म हम्म
मोठ्या पोरीचा लग्न झाला, कर्ज होता माझ्यावर.
हम्म हम्म
तर माझी मजवी पोरगी कामाला की जाऊ जाऊ मला सपोर्ट केलं त्यानं.
हम्म
मग का म्हणते बा, मी सपोर्ट झालं मग ते मग हा धंदा बिझनेस चालू केली.
हम्म.
मग ह्या धंद्यावर मी केली, चांगलीच केली मी.
हम्म.
आता चांगलंच चालत आहे माझा धंदा समजा हे.
हम्म. हम्म. छान.
भगवंताच्या कृपेनं चांगलंच चालत आहे हा धंदा.
आणि मिस्टरांचा नाही काय हे मदत मदत?
मिस्टरांचं काय जाते कंपनीत. मिस्टरांची मदत अशी आहे की जमलं झालं तर आणलं पैसे, नाही तर मग पेण्या खाण्यामध्ये बी उडवलं.
हम्म. हम्म. हम्म.
जेवढं जमलं तेवढं द्यायचं, नाही तर मग काही त्या माणसाले माझ्या घरातील काही लेनदेन नाही तेवढं.
हम्म. अच्छा, म्हणजे सगळा व्यवसाय तुम्हीच सांभाळता आणि छान फुलांचे वेगळे वेगळे हार, वेगळे वेगळे प्रकारचे बुके सगळं तुम्ही आता चांगल्या प्रकारे शिकल्या.
तर अशी करून हो, सगळं मी सांभाळतो. हो. हा, करतो मी.
छान.
माझा आता मुलगा आता आणून देते माल मले.
हा, आणि तो काय करतो मग? तो शिकला चांगला?
आता शिकत आहे माझा मुलगा, शिकतच आहे माझा मुलगा.
शिकतच आहे. हा, त्याला काय करायचंय पुढे?
आता पुढं तर त्याला जेवायचं आहे काही, आता भगवंताच्या कृपेने काही भेटून जाव, पण त्याचा दिमाग आहे धंद्यामध्ये, बिझनेसमध्ये दिमाग आहे.
हा हा, ठीक आहे ना. मग त्याला तुमचाच बिझनेस चांगला वाढवा ना. मग हाच होलसेलमध्ये जाता येत नाही का याच्यामध्ये? असं नाही होत करता येत का त्याला? आली असेल ना ही स्किल आता, आहे की नाही?
का म्हटलं ताई?
या बिझनेसची स्किल त्याला पण आली असेल ना की आई एवढं कमावते, आपण पण करू शकतो.
हा, तर आपण पण करू शकतो, पण त्याला असं आहे हा बिझनेस करायची हे नाही आहे, त्याला मोठा बिझनेस पाहिजे.
अच्छा अच्छा, छान.
100 रुपये दादा. बोला ना तुम्ही, बोला ना तुम्ही, बोला. 50 रुपयाला हार येते का दादा? तो याला येते 40-50ला. आता मजाकबाजीच करता कोणी कोणी गिराईक तर एकदमच. हो ना, 50 रुपयाला एवढा हार येते का? घेता घेता तुम्ही बी बुड्ढे झाले ना, आम्ही बी बुड्ढे झालो घेतो विकता विकता दादा. 80 रुपये देतो.
चला, छान ताई.